अंतरापासून ऐसियाचे मनी अर्थ माझे. प्रस्तुत प्राप्त सेवेकरिता घेतलेला अभंग जगदवंदनीय श्री संत तुकोबाराय यांच्या गाथेतील मनातील एक मनोगत व्यक्त करणारा आणि खऱ्या अर्थाने आपल्या आंतरिक सुंदरतेचं दर्शन देणारा हा अभंग आहे. भगवंताच्या समोर भगवंत होता येत असताना सुद्धा म्हटले मला नाही देव व्हायचं देवा. मग काय व्हायचं? म्हटले मला संताचा सेवक व्हायचंय, फार फार तर तुझा भक्त व्हायचंय. म्हटले बस एवढंच. म्हटले नाही, फक्त भक्त नाही, पण त्या भक्त जीवनामध्ये मला माझ्या जातीची पण भेटली पाहिजेत अशी माझी अर्थता आहे. विठ्ठल विठ्ठल. श्री क्षेत्र मिरजगाव अंतर्गत असणारी ही बावडकर पट्टी आणि या बावडकर पट्टीमध्ये श्री संत तुकाराम महाराज भक्त मंडळ आयोजित या ठिकाणी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या बीजेच्या निमित्ताने चाललेला हा गोड असा नामसोहळा. या ठिकाणी व्यासपीठ चालक असणारे हरिभक्तीपरायण आदित्य महाराज यांनाही वंदन आहे. कलश पूजन करणारे आदरणीय नवनाथजी शिंदे महाराज त्यांनाही वंदन आहे. सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींची या ठिकाणी उपस्थिती असते. कीर्तन साथीसाठी या ठिकाणी उपस्थित असणारे हरिभक्तीपरायण प्रकाश शिंदे महाराज, भास्करजी गवारे महाराज, अंबादासजी खळे महाराज, अशोकजी झांबरे महाराज, तुळशीराम भवर महाराज, फरताडे टेलर महाराज, तनपुरे महाराज, गंगे महाराज सर्वांना वंदन आहे. या ठिकाणी पखवाज साथ करण्यासाठी नामोल्लेख जरी आमचे परमस्नेही माऊलींचा असला तरी काय ना वेळा कृष्णा महाराज या ठिकाणी साथ करतायत, त्यांनाही वंदन आहे. माऊली स्वतः गायनासाठी उपस्थित आहेत, काळे महाराजांनाही वंदन आहे. काकडा करणारी आदित्य महाराज, बाबासाहेबजी गवारे महाराज, अशोक डहाळे महाराज, आदरणीय खिळे सर या सर्वांना वंदन करतो. या ठिकाणी परिचित अपरिचित सर्व मंडळी उपस्थित आहेत. विशेषत्वाने परमार्थ क्षेत्रातील एक जुनं जाणतं व्यक्तिमत्व आदरणीय सदाबापू या ठिकाणी उपस्थित आहेत, बापूंनाही वंदन आहे. इकडेही आदरणीय हरिभक्तीपरायण तुकारामजी गरड महाराज यांचे चिरंजीव आदरणीय आमचे परमस्नेही विठ्ठल महाराज गरड उपस्थित आहेत. माझ्यासोबत आलेले आपल्या परिसरातील एक परमार्थातील भीष्माचार्य आदरणीय आजबे महाराज उपस्थित आहेत, महाराजांनाही वंदन आहे.
यजमान असणारे सरपंच असतील, सर्व मंडळी, ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी या ठिकाणी आहे, कार्यकर्ते मंडळी आहे, माता भगिनी सर्व उपस्थित आहात. इकडेही सर्व टाळकरी मंडळी उपस्थित आहे. झांबरे महाराज असतील, चुकून नामोल्लेख राहिला तरी क्षमा करा, पण आपल्याविषयी सर्वांविषयी माझ्या मनामध्ये नितांत आदर आहे. आणि सगळ्यात सुंदर भूमिका त्यांची असते महाराज. ते टाळ घेऊन उभे असतात, पण त्यांचा कधीच नामोल्लेख होत नाही. पण आपला नामोल्लेख व्हावा यासाठी टाळाटाळ न करता टाळ घेऊन टाळाची साथ करणारी माणसं खऱ्या अर्थाने दर्शन योग्य असतात. कारण त्यांनी नावाची अपेक्षा न ठेवताही ती सेवा त्यांनी पत्करलेली असते. म्हणून रोज कदाचित महाराज आल्यानंतर परिचित चार दोन टाळकऱ्यांची नावं घेतात, पण बाकी त्यांचे राहतात. ते तेवढेच तोलामोलाचे असतात, तरी सुद्धा राहतात. त्यांनाही वंदन आहे. विनयकरी महाराज आहेत. आणि जरी महाराजांनी नोंद नाही घेतली तरी इथं सेवा करणाऱ्यांची नोंद भगवंताजवळ होते, याचं सर्वांना खऱ्या अर्थाने ज्ञान असलं पाहिजे, ज्ञात असलं पाहिजे. सर्वांच्या चरणी वंदन आहे. विशेषत्वाने या ठिकाणी सुंदर अशी साऊंड सिस्टीम आपले जावेद भाई, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवाव्या. गोड सिस्टीम आहे. कारण खऱ्या अर्थाने महाराजांचं आणि श्रोत्यांचं किंवा वक्त्याचं आणि श्रोत्याचं कम्युनिकेशन यावर डिपेंड असतं. आणि जर सिस्टीमच चांगली नसेल तर सगळंच बिघडल्याशिवाय राहत नाही. पण फार सुंदर आहे. बऱ्याच ठिकाणी योग येतो, पण छान सिस्टीम लावतात महाराज आणि मन लावून ऐकतात कीर्तन सुद्धा. अत्यंत सुंदर असे ते श्रोते सुद्धा आहे. त्यांनाही वंदन आहे. माता भगिनी आहात उपस्थित, सर्व श्रोत्यांच्या चरणी वंदन करतो आणि सेवेला सुरुवात करतो. विठाला. प्रत्येक व्यक्ती जीवनामध्ये व्यक्त होण्यावरूनच कळत असतो. माणसं म्हणत असतात तोंड उघडल्याशिवाय माणूस कळत नाही. नाहीतरी आयुष्यामध्ये नेहमी तोंड उघडल्यावरच कळतं खान कशाची आहे. झाड जाणी जे फुले, मनुष्य जाणी जे बोले, भोगे जाणी जे केले पूर्वजन्मीचे. आयुष्यामध्ये जर आपल्याला माणूस ओळखायचा असेल तर त्याच्यासाठी एकच क्रायटेरिया सांगितलंय, ते म्हणजे बोलणं किंवा व्यक्त होणं. बोलण्यावरून माणसाचा परिचय होत असतो. तसं तर खरा परिचय चालणं आणि बोलणं दोन्हीवरून आहे, पण त्यातले त्यात व्यक्त होण्यावरूनच व्यक्तिमत्वाचा परिचय होतो. तुकोबाराय या ठिकाणी व्यक्त होत आहेत, परंतु ते व्यक्त होणं म्हणजे स्वतःच्या जीवनाला उजाळा देणं आहे. मानवी जीवन हे उजळून निघण्यासाठी, जळून जाण्यासाठी नाही. आयुष्यामध्ये आपण उजळून निघावं, जळून कधी जाऊ नये. आणि जर उजळून निघायचं असेल तर तो उजाळा आपल्या जीवनाच्या व्यक्तिमत्वाकडे पाहिल्यानंतर समाजाला सुद्धा त्याचं दर्शन झालं पाहिजे. ते गोड दर्शन आहे तुकोबारायांचं जीवन म्हणजे. वास्तविक पाहता तुम्ही आम्ही जगत असताना एकतर तुमच्या आमच्या जीवनात परमार्थाविषयी उपेक्षा असते, उपेक्षा नसली तर काही अपेक्षा असते. उपेक्षा आणि अपेक्षा ठेवून जीवन जगणारी अनेक जरी असली तरी ज्याला खऱ्या अर्थाने परमार्थ फल प्राप्त व्हावं असं वाटत असेल त्याच्या जीवनात तितिक्षा आणि प्रतीक्षा लागते. विठ्ठल चांगल्या गोष्टीविषयीची उपेक्षा कधी असू नये. आपल्या जीवनात फार उपेक्षाच असते.
तुम्हाला टाळी वाजवा, तिच्याकडे बघून वाजवायचे तिच्याकडे बघून.
देवधर्म सांगे पडिले सकळ.
हा, नाही तर वाजवून जा.
लेकरांना थोडस आवरा, डिस्टर्ब होणार नाही अशी काळजी घ्या. विठ्ठल विठ्ठल उपेक्षा असते, ते चांगली गोष्ट नाहीये. चांगल्या बाबतीत या ठिकाणी माणसाने उपेक्षित राहू नये. कीर्तन ऐक जवळ चालू आहे आणि कीर्तन आहे हे माहित असून सुद्धा कीर्तनाला न येणं ही उपेक्षा. वास्तविक पाहता शक्य असेल तर कीर्तन ऐकणं कधीच टाळू नये. तिथं जाऊन या ठिकाणी श्रवणच केलं पाहिजे. पण तसं बरीच व्यक्तींच्या बाबतीत घडत नाही. आता इथं परिसरात काही एवढीच थोडीच माणसं आहेत, बरीच माणसं आहेत, पण त्यांना माणसं म्हणायचं की नाही हा प्रश्न आहे. कारण जी माणसं असतात ती इथं आल्याशिवाय राहत नाही. नाहीतरी इथं निमंत्रणाची गरज नसते, इथं न बोलावता गेलं पाहिजे. आता तो आपला आज विषय नाही, पण कुठे बोलावल्याशिवाय जाऊ नये, कुठे न बोलावता जावं, याला जीवनात महत्व आहे. आयुष्य जगत असताना खऱ्या अर्थाने आपण चांगल्या गोष्टीची उपेक्षा करत जगतो आणि मग तो उपेक्षित राहतो. नाहीतर मग अपेक्षा तरी असते. अपेक्षेने गांजलेलीच आपण सगळी माणसं, फार अपेक्षा असते. देवदर्शनाला जरी माणसं गेली तरी देवाकडे काहीतरी मागितल्याशिवाय राहत नाही. अपेक्षाच आहे दर्शनाला गेल्यावर. फार फार तर फरकच करायचा ठरला तर एवढा करता येईल की काही पोत्यावर बसून मागत असतात आणि काही रांगेत उभे राहून मागत असतात. तशी भिकाऱ्याची शाळा सगळी. काही पोत्यावर बसून मागतात तर काही रांगेत उभं राहून मागतात. देवाला कधीच काही मागू नये महाराज. का मागू नये? त्याने खूप काही आपल्याला दिलंय म्हणून कधीच काही मागायचं नाही. आणि त्याला मागणं म्हणजे त्याच्या सर्वज्ञपणावर घेतलेली शंका आहे. तू एवढी वेळ येऊ देईल का आपल्याला की त्याच्या समोर जाऊन आपल्याला मागावं लागेल? न सांगता तुम्हा कळू येते अंतर. त्याला जे द्यायचंय महाराज ते आपल्याला तिथे जाऊन मागण्याची काय गरज आहे? तो सर्वज्ञ आहे. आयुष्यामध्ये जगत असताना खऱ्या अर्थाने मागणं हेच आपल्याला संपवतं किंवा अवमूल्यन घडवून आणतं. लाजीरवाणं जे गरजे नाही तुकोबाराय म्हणतात, धिक त्याचे जिनी काय पूर्वार्ध त्याचा विठ्ठल विठ्ठल.
हो, हात पसरी जिने धिक त्याचे. हात कधी पसरू नये आयुष्यामध्ये, कधी मागू नये. देवाकडे गेल्यानंतर देवाचे आभार मानायचे, देवा खूप काही दिलं म्हणून आलो बरं, सगळं काही दिलं तू. दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन.
जेणे तू जोडसी नारायण नासे जीवपन भव. जोडसी नारायण नासे जीवपन भव. जेणे तू जोडसी नारायण.
जेणे तो जोडसी नारायण. अहो, नारायण जोडण्यासाठी जे लागतं ते सगळं त्यानं दिलंय. बरं, द्यायचं म्हणून दिलं नाही महाराज, अगदी भरभरून देवानं दिलेलं काय सांगावं महाराज. एका किडनीवर भागलं असतं तर दोन दोन दिल्या. त्याला असं वाटलं याला फारच दया आली तर एखादी कोणाला देईल कदाचित गेल्यानंतर. नका का देईना, पण निदान दोन दिल्या म्हणून आभार तरी. कसलं काय महाराज, एका डोळ्यावरही भागतं की, पण दोन दोन डोळे आहे, दोन दोन किडण्या दिले तिथं ही या ठिकाणी जिथल्या तिथं सर्व दिलेलं आहे. पण तरी सुद्धा माणूस या ठिकाणी एवढा गोमटा असून भामटा जीवन जगतो महाराज. फार गोमटा आहे. देहायसे गोमटे त्रैलोकी नाही कोठे. यासारखं काहीच गोमट नाही या जगामध्ये. सगळ्यात गोमटा जर कोण असेल तर माणूस. आणि सगळ्यात भामटा सुद्धा माणूस आहे की नाही? बेईमान. वडिलांनी 500 रुपये दिले आणि बाजार करून आणायचं सांगितलं आणि हा बाजारात गेला आणि जुगार खेळून माघारी आला. बाप काय म्हणतो, ए भामटिया बेईमान, बाजाराला दिलेले पैसे जुगारीत घालून आला. तसंच आहे महाराज, सामोरं जाताना सुद्धा आपल्याला कोणीतरी भामट म्हणून एवढी काळजी घेतली पाहिजे. जे ज्याच्यासाठी दिलंय ते तिथंच वापरलं पाहिजे. जीवनात इमानदारी आहे. जर देवानं हे शरीर भक्तीसाठी दिलं असेल आणि आपण संसारासाठी खर्च करत असू तर बेईमानी आहे. आपल्या जीवनात खऱ्या अर्थाने जे अस्थिरता आहे त्याचं कारणच ते आपल्याला जे ज्याच्यासाठी ते कळतच नाही.
संसार करायचा नाही असं नाही, संसार करायचा तो शरीरासाठी करायचा, पण शरीर संसारासाठी नाही. एवढं गणित कळलं की झालं. संसार करायचा तो शरीरासाठी करायचा, पण शरीर मात्र त्याच्यासाठी नाही वापरायचं, शरीर परमार्थासाठी. जसं टोपी डोक्यात घालण्यासाठीच आहे, टोपी डोक्यासाठीच आहे, पण डोकं टोपीसाठी. असं सांगितलं का देवाने, मग असं कर, टोपी डोक्यात घाल आणि डोकं फक्त टोपीसाठीच वापर. मग डोकं सुद्धा जर फक्त टोपीसाठीच वापरलं तर भिंतीच्या खुंटीत आणि याच्या डोक्यात काय फरक आहे? फक्त तिथं लटकावून ठेवण्याऐवजी याच्या डोक्यावर ठेवली. आयुष्यामध्ये डोकं हे टोप्या घालण्यासाठी नाही, पण माणसं जीवनभर याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी याच्या डोक्यात, तिथंच डोकं खाल्लं मला, डोकं संपलं. एक जण डॉक्टरकडे गेला आणि फार अंगदुखी म्हटला, अंगदुखी 2 दिवस झाले. डॉक्टर म्हटले 2 औषधं घेऊन जा, एक अंगाला चोळत जा आणि एक 3 टाइम पीत जा. एक अंगाला चोळण्यासाठी दिलं आणि एक एक घरी गेल्यानंतर 3 टाइम पिण्यासाठी दिलं. पण तो आपल्यासारखाच हुशार होता. घरी गेल्यानंतर जे अंगाला चोळायला दिलं तर ते प्यायला लागला आणि जे प्यायला दिलं तर ते अंगाला चोळायला लागला. आता कधी बरा झाला सर? आपलं पण तेच आहे, जे ज्याच्यासाठी दिलंय ते कळायलाच तयार नाही. आपणही शरीर खऱ्या अर्थाने भक्तीसाठी दिलेलं असताना जर संसारासाठी वापरत असो आणि परमार्थासाठी दिलेलं जीवन जर आपलं विनाकारण आपण नको तिथे घालवत असो तर ते जीवनातलं बरं होणं नाही. आपलं जे बरं झालं नाही त्याचं हेच कारण आहे. जाऊ द्या, जीवन जगत असताना अपेक्षेनं माणूस जगतो, पण अपेक्षा ठेवू नये, उलट त्याचे आभार मानावे. तिसरी गोष्ट, परमार्थ करावा. पण परमार्थ करताना दोन गोष्टी सांभाळाव्या लागतात, एक तितिक्षा आणि दुसरी प्रतीक्षा. विठ्ठल. ज्याला असं वाटत असेल आपला परमार्थ फलीभूत व्हावा, ज्याला असं वाटत असेल आपल्याला पारमार्थिक जीवनाची फलश्रुती मिळवावी किंवा मिळावी, तर त्याने जीवनामध्ये या ठिकाणी तितिक्षा काटेकोरपणे पाळायची. तितिक्षा कशाला म्हणतात? सहनशीलता. पारमार्थिक जीवनामध्ये सहनशीलतेला फार महत्व आहे. एक लक्षात ठेवा, जे सहन करतात ते संत होतात. ज्यांना सहन करता येत नाही त्यांची हानी झाल्याशिवाय राहत नाही. फार सहन करावं लागतं महाराज. आता तुम्ही आज ऐकले असेल कीर्तनात किंवा रोजही ऐकताय की संतांनी खूप सोसलं. टाकीचे घाव कमी महाराज, एवढे घाव समाजात.
सावनी टाके घाव
सोसोनी टाकीचे गाव पाषाण देवचे झाला पाहे. तेव्हाच तो देव होतो महाराज, खूप सहन करावं लागतं. तसं संतांना सुद्धा आयुष्यामध्ये फार तेचे संत तेचे संत कोण सोशे जगाचे आघात, फार आघात सहन करावे लागले महाराज. सहन करत सहन करत पुढे जावं लागतं. विनाकारण आपली जे क्रय शक्ती आहे ती प्रतिकार करण्यामध्ये घालवायची नाही. आपण जर एका संसारामध्ये त्यांचा प्रतिकार करत बसलो, सहन न करता, तर आपली क्रय शक्ती त्यातच संपते. पण परमार्थ करत असलेल्या माणसांनी आपली शक्ती विनाकारण त्यांच्यासोबत झगडा घालण्यात घालवायची नाही. एक पुत्र पंढरीला निघाला, पूर्वजन्मीचे पुण्य म्हणा निघाला, कारण कुत्री शक्यतो पंढरपूरला जात नाही, कारण त्यांना पंढरीला जायचं कळत. पण ते भाग्यवान होतं, एक निघाल. आता निघाल्याच्या नंतर मुक्काम दर मुक्काम करत चाललेला असताना ते पोटाला कोरभर भाकरी मिळावी, एका रात्रीचा निवारा कुठेतरी प्राप्त व्हावा या दृष्टीने एखाद्या गावामध्ये त्याने मुक्काम करावा. पण ते एखाद्या गावात गेल्याच्या नंतर त्याला सामना करावा लागायचा तो त्याच्याच जवळच्या सगळ्यांचा. सगळे कुत्रे त्याच्यावर तुटून पडायचे. पण ते तसं काही मर तुकडं नव्हतं, जरा रगीलच होत. 10-5 कुत्र्याला चेंगरूनच पुढे जायचं ते. 4-6 गावामध्ये हाच प्रसंग आहे. रोज गावात गेला की तोच झगडा, सगळी कुत्रे तुटून पडायचे, त्यात त्यांना चेंगरून पुढे जायचं. पण शेवटी 5-6 मुक्कामानंतर जरा विचार करायला लागलं, रोज हा झगडा, यांचं का बांध कोरलाय का, यांचं काही मी हिसकावलंय का, यांचं काही वाईट केलंय, काहीच नाही. विनाकारण या ठिकाणी मी चांगल्या मार्गाने चाललेलो असताना सुद्धा सगळ्यांनी माझ्यावर तुटून पडावं, नाहीतरी चांगल्या मार्गाने निघाल्यानंतर शत्रू निर्माण करावे लागत नाही, आपोआप तयार होतात. चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या माणसाला विरोधक ठरलेले. तुम्हाला शत्रू निर्माण व्हावे असं वाटत असेल तर कोणाला वाईट करण्याची काहीच गरज नाही. तुम्ही चांगले वागा, ते आपोआप शत्रू होतात. विचार ते कुत्रा विचार करतोय की असं काय घडलं माझ्याकडून की यांनी मला त्रास द्यावा. कोरभर भाकरीसाठी एखाद्या गावात जावं, रात्रीचा निवारा मिळावा म्हणून जावं, तर एवढा झगडा करावा लागतो. आणि मग ते म्हणायला मनाशी असा विचार करायला लागलं की जर एवढा झगडा प्रत्येक गावात म्हटल्यानंतर आपण शेवटपर्यंत टिकलो तर बरं, पंढरीपर्यंत गेलो तर बरं. आता किती रगील माणूस असला तरी कवर सहन करणार मला, मर्यादा असतात.
शेवटी ते विचार करायला लागलं की जर हा झगडा थांबला पाहिजे, पण करायचं काय? गेल्याशिवाय तर गावात गत्यंतर नाही आणि गेलं तर हा झगडा केल्याशिवाय पर्याय नाही. चिंताक्रांत होऊन रस्त्याने चाललेले असताना एक महाराज दिसतात आणि ते महाराजांचं जाऊन दर्शन घेतात. महाराज खूप आनंदित होतात, आशीर्वाद देतात. अरे माणसांना कळत नाही पंढरीला जायचं, तू कुत्रा असून निघाला, तुला धन्यवाद दिले पाहिजे, तुझं कौतुक केलं पाहिजे, अत्यंत चांगल्या मार्गाने तू निघालेला असताना पण सुकला का, तुझ्या चेहऱ्यावर दुःख काय? कुत्र म्हटलं काही नाही महाराज, चांगल्या मार्गाने निघालो हे जरी खरं असेल, पंढरीला चाललो हे सत्य आहे, पण एखाद्या गावात गेल्याच्या नंतर सगळे कुत्रे मला चंगरू चंगरू घेतात, माझी सगळी क्रय शक्ती त्यांच्याबरोबर भांडणात चालले, भजन करायला आवर आहे ना का पावले खेळायला आवर आहे ना, किंवा भगवंताच्या चिंतनाला काही या ठिकाणी मनाला समाधान होईना, करू काय? महाराज म्हटले हे बघ, तुला जर असं वाटत असेल ना की आपलं मनन चिंतन व्हावं आणि पंढरीपर्यंत जावं, तर मी एक चांगला सल्ला तुला देतो. म्हटले सल्ल्यासाठीच तर दर्शन घेतलं, सांगा की काय करू यासाठी? महाराज म्हटले तू एकच काम कर, जी वरती शेपटी घेऊन चालतो ना ती शेपटी खाली घे म्हटले, आणि जी वर मान करून चालतो ना ती वर थोडी मान खाली कर. मान खाली केली शेपटी खाली घेतली का हे आपाप येतील धावून म्हण पळून जातील म्हणे, तुला नाही काय करायचं. हे कोणाला सांगितलं?
कुत्र्याला.
कुत्र्याला. कुत्र्याचं सांगायला आलो एवढ्याला. विठ्ठल विठ्ठल. सहनाम सर्व दुःखानां अप्रतिकार पूर्वकम चिंता विलापरहितम सा तितिक्षा निगच्छते. तितिक्षेची व्याख्या आहे विवेक चूडामणीमध्ये आलेली. सहनाम सर्व दुःखानां, सगळं दुःख सहन करावं लागतं म्हटले, पण अप्रतिकार पूर्वकम, प्रतिकार न करता, शिवाय चिंता न करता, चिंता विलापरहितम, चिंता न करता या ठिकाणी आणि प्रतिकार करत न बसता या ठिकाणी तुला आनंद जर घेता आला तरच ती जीवनातली तितिक्षा आहे. फार सहन करत करत पुढे जावं लागतं. आणि अजून एक गोष्ट लागते जीवनात, त्याला प्रतीक्षा म्हणतात, वाट पाहावी लागते. परमार्थामध्ये परीक्षा घेण्याला महत्व नाही, प्रतीक्षेला महत्व आहे. गुरुवारी हासेगावकर महाराजांचं हे विधान आहे. ते सांगतात परमार्थात फार परीक्षा घेत बसू नये, फक्त प्रतीक्षा करा. वाट पाहण्याला परमार्थामध्ये फार किंमत आहे. किती किंमत आहे? जर आपण या ठिकाणी वाट पाहिली भगवंताची तर तो आपल्या घराची वाट धरतो, एवढी वाट पाहण्याची किंमत आहे. नाहीतरी व्यवहारातही वाट पाहण्याला मूल्यच आहे. आपण आवडीनं त्याच ठिकाणी जातो कोणीतरी आपली वाट पाहत असेल तर, नाहीतरी घरी तोपर्यंतच जायचं जोपर्यंत घरचे वाट पाहतात.
ज्या दिवशी घरचे वाट पाहायची बंद होतील त्या दिवशी त्या वाटानं नाही जायचं, वाट बदलायची. आता आपल्याला त्याचं काही वाटत नाही, हा भाग वेगळा आहे. वाटा आपण ते काही अगदी बदलणारातले थोडेच आहेत. आयुष्यामध्ये घरी सुद्धा या ठिकाणी जात असताना माणसाची जर वाट पाहत असतील तर त्या जाण्याला मूल्य आहे. ज्या दिवशी वाट पाहायची बंद होतील त्या दिवशी त्या वाटेलाही मूल्य राहत. पण भगवंताच्या संताचे आपल्यावर उपकार आहेत की एक वाट अशी आहे की त्यावेळेस कधीही आपण गेलो किंवा त्या वाटेनं निघाल्यानंतर त्या वाटेनं मात्र तो परमात्मा वाट पाहतो. वाट पाहे उभा भेटेचे आवडे, वाट पाहे उभा भेटेचे आवडे,
वाट पाहे उभा
वाट पाहे उभा भेटेचे आवडे.
कृपाळू
वाट पाहे उभा भेटेचे आवडे. त्या वाटेनं तो आवडीनं आपली वाट पाहतो, म्हणून त्या वाटेला कधी वीट नाही सज्जन होत. ती वाट कधी अजून कोणाला भेटली नाही. त्या वाटेनं गर्दी आहे, लाखो वाढतात दरवर्षी. या वर्षी जर 2 लाख असतील तर पुढच्या वर्षी 3.5 लाख होतात. का बरं? कारण त्या वाटेनं अजून जो गेला त्याला कधी वीट आला नाही. आणि त्या वीट न येण्याचं कारण जर काय असेल तर तो विटेवरचा त्या वाटेनं वाट पाहतो. आपल्याला त्या वाटेनं जाता आलं पाहिजे. त्या वाटेनं गेलं तरी सुद्धा या ठिकाणी तो आपल्याला आपलंस करतो. मग आपण जर घरीही त्याची वाट पाहिली तर त्या जीवनाला किती मूल्य असेल. पहा ना, संतांच्या जीवनात किती तळमळ आहे, किती या ठिकाणी त्या भेटीसाठी त्यांनी स्वतःच्या जीवाचं रान करावं. कोणे गावी आहे सांगा विठ्ठल, जरी असे कोणा ठावा तुम्हा, जरी असे कोणा ठावा
कोणे गावी आहे सांगा
कोणे गावी आहे सांगा हा विठ्ठल, कोणालाही भेटेल त्याला विचारावं. सांगा की कुठे राहतो आमचा विठ्ठल, तो भेटेल. पुसावेसी हेची वाटे. कोणालाही विचारावं महाराज. जे जे भेटे तयासी. सांगा ना, माझे भगवंत मला कधी भेटतील आणि कधी कृपा करतील. कै हे बेरडे फिटेल, कै तो स्वामी भेटेल, युगाहुनी वडील निमिषमाणी. काय अर्थच आहे महाराज, काय ते भेटीतली तळमळ आहे. जळा विना जळचर, पक्षिणी विना पिलियासी, तैसे झाले नाम यासी रे. नामदेवराय म्हणतात, कोई कहियो रे प्रभु आवन की. नाही का? मीराबाई किती वाट पाहत आहे. कोई कहियो रे प्रभु आवन की, आवन के मन भावन की.